अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आजची कहाणी हिरण्यगर्भ कहाणी ब्रह्मांड नायकाची या स्वामींच्या ग्रंथातून रामेश्वरातील वास्तव्य. मोगलाईतून हरिभाऊचा उद्धार करून योगीराजांची स्वारी फिरत फिरत दक्षिण किनाऱ्याच्या टोकावरील रामेश्वरला आली. भारतीय एकात्मतेचा नाजूक धागा म्हणजेच रामेश्वर होय. उत्तरेतल्या गंगेची कावड आणून रामेश्वरावर घालणे आणि रामेश्वराचा सेतू घेऊन तो गंगेत समर्पण करणे ही आपली हिंदू परंपरा अनेक पिढ्यांपासून चालत आलेली आहे. याच परंपरेमुळे रामेश्वरला सेतुबंध रामेश्वर म्हटले जाते. रामायणाच्या काळात साक्षात प्रभू रामचंद्रांनी ज्येष्ठ शुद्ध दशमीस बुधवारी शुभ नक्षत्रावर रामेश्वर लिंगाची प्रतिष्ठापना केली. योगीराज भ्रमण करत रामेश्वरला पोहोचले. योगीराजांचं वास्तव्य रामेश्वरला असताना त्यावेळी रामेश्वर मंदिराचे पुजारी वासुदेव भट्ट हे होते. योगीराज दररोज एका वृक्षाखाली अवधूत अवस्थेत बसून असत. याच सुमारास वासुदेव भट्टांच्या वंशातील एका वृद्ध पुजाऱ्याचं निधन झालं. सुतकात असलेले वासुदेव भट्ट पूजा करण्यास मंदिरात येऊ शकत नव्हते. तेव्हा काही उपऱ्या लोकांनी त्यांच्या घराण्यातील क्रमप्राप्त वारसदारांना बाजूला सारून पूजा करण्याचा हक्क बजावण्यास सुरुवात केली. त्यामुळे वासुदेव भट्टांकडे वंश परंपरागत असलेला रामेश्वराच्या पूजेचा हक्क हिरावला गेला. तत्कालीन उपऱ्या पुजाऱ्यानं यात्रेकरूंचा अनन्वित छळ सुरू केला. पैसा नसेल तर रामेश्वराचं दर्शनही यात्रेकरूंना दुर्लभ झालं. या सर्व प्रकारामुळे सर्वजण त्रासून गेले होते. वासुदेव भट्ट ओढवलेल्या परिस्थितीमुळे चिंतित होते. त्यांना कोणीतरी रामेश्वरातील मंदिराच्या प्रांगणात झाडाखाली बसलेल्या अवधूतांबद्दल सांगितलं. लगेचच वासुदेव भट्ट योगीराजांच्या भेटीस आले. योगीराज आता बालोन्मत्त पिशाच्ची वृत्तीत वावरत होते. ते आपल्याच तंद्रीत बसून राहिले होते. त्यांनी वासुदेव भट्टांकडे लक्षही दिलं नाही. योगीराज हातातली गोटी खेळवत स्वतःशीच बोलत बसले होते. वासुदेव भट्ट क्षणोक्षणी रामेश्वराची प्रार्थना करत होते. वासुदेव भट्टास हे माहीत नव्हतं की परमात्म्याच्या शुभेच्छांमध्येही एक प्रचंड सामर्थ्य असतं. त्याच्या विश्वाकार चिदाकाशात निर्माण होणारी विचारांची स्पंदनं ही देखील ईश्वरी इच्छेचंच एक निदर्शक असतं. त्याचे विचार हाच त्याचा आचार असतो. योगीराज ज्या झाडाखाली बसले होते तिथं जवळच महम्मद शाह नावाचा एक अवलिया फकीर बसला होता.
त्याचं योगीराजांकडे सतत लक्ष होतं. गेल्या चार पाच दिवसात योगीराज बसल्या जागेवरून उठलेही नव्हते. मग खाण्यापिण्याची गोष्ट तर दूरच, हेही त्याच्या ध्यानी आलं होतं. हे बघून योगीराजांच्या सिद्धत्वाबद्दल त्याची खात्रीच झाली होती. निराश झालेला वासुदेव भट्टास तो म्हणू लागला, तुमचं गाराणं या सत्पुरुषाच्या कानी तुम्ही घातलं आहे ना, आता तुमचं काम लवकरच होणार. निराश मनानं वासुदेव भट्ट घरी परतले. झाडाखाली बसलेले योगीराज आता बसल्या जागेवरून सूत्र हलवू लागले होते. सर्व उपऱ्या पुजाऱ्यांच्या उच्छादास कंटाळून योगीराजांच्या प्रेरणेनं सर्व लोक एकत्र येऊन या परिस्थितीचा गंभीर विचार करू लागले. मूळच्या हक्कदार घराण्यातीलच वारसदारांना त्यांनी हाताशी धरलं आणि पूर्वीच्या सनदा आणि इतर कागदपत्र गोळा करून या सर्व लोकांनी तिथल्या राजाकडे या बाबतीत फिर्याद गुदरली. राजमुद्रांकित सनदांचा अभ्यास करून राजाच्या अधिकाऱ्यानं पुढच्या काही दिवसातच या प्रकरणाचा निकाल लावला. मूळ हक्कदार घराण्यातील वासुदेव भट्टासच रामेश्वराची पूजा करण्याचा अधिकार असल्याचं सांगितलं आणि या हुकमाची ताबडतोब तामिली करण्यात आली. वासुदेव भट्टांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. ही किमया प्रांगणातील झाडाखाली बसलेल्या योगीराजांचीच हेही त्यानं जाणलं. तो योगीराजांच्या दर्शनास आला आणि अत्यंत आदरपूर्वक योगीराजांना रामेश्वराच्या मंदिरात दर्शनास घेऊन गेला. योगीराजांनी रामेश्वराचं दर्शन घेऊन स्वतः मंगल आरती केली. सर्व जमलेल्या यात्रेकरूंनी अवधूतांचा जय जयकार केला. सर्व यात्रेकरूंना आनंद झाला. श्री रामेश्वराच्या जवळच कोटीकूप नावाचं एक तीर्थ आहे. त्या तीर्थात स्नान करायचं म्हणजे एक दिव्यच होतं. तिथले पंडे आणि पुजारी भरपूर पैसे घेतल्या वाचून कोणासही त्यात स्नान करण्यास देत नसत. त्या तीर्थावर स्नान करण्यास येणाऱ्या लोकांचे हाल पाहून एक दिवस योगीराज त्या तीर्थावर स्नानास गेले. तिथल्या वहिवाटीप्रमाणे क्षेत्रस्थानी एका पुजाऱ्यानं त्यांना हटकलं आणि तीर्थस्थानावर स्नान करायचं असल्यास रौप्य मुद्रिका मागितली. योगीराजांनी त्यांना सांगितलं, आम्ही अवधूत संन्यासी आहोत, आमच्याकडे तर काहीच नाही. पुजारी ऐकण्यास राजी नव्हते. योगीराज शांतपणे उत्तरले, ठीक आहे, आता या तीर्थात स्नान करण्यासारखं काही उरलंच नाही. स्नानच इथून पळून गेले. योगीराज एवढं बोलून त्या तीर्थात स्नान न करताच परतले. त्यावेळेपासून त्या तीर्थात स्नान करावं अशी खरोखरच परिस्थिती राहिली नाही. तीर्थातील पाण्याला दुर्गंधी सुटली आणि त्यात किडे वळवळू लागले. यात्रा परत फिरू लागली. पंडे पुजाऱ्यांचं उत्पन्न बुडालं. पुजारी हवालदिल झाले. त्यांनी वेगवेगळे उपाय करण्यास सुरुवात केली. रामेश्वरावर संततधार धरण्यात आली. मांत्रिक बोलावले गेले. देवतांना नवस केले. चेटूक जारण मारणादी सर्व तंत्रोपचार आणि अभिचार कर्मे देखील केली, परंतु काहीच उपयोग झाला नाही. परमात्म्यास परतवून लावल्याची शिक्षा त्यांना भोगण्याची पाळी आता त्या सर्व पुजारावर आली होती. तीर्थस्थानाचं उत्पन्न पूर्णपणे बुडालं होतं.
आता सर्व पुजाऱ्यांनी शृंगेरी येथील श्री शंकराचार्यांच्या मठात धाव घेतली. मठातील शंकराचार्य योगी होते. त्यांनी सर्व पुजाऱ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि योग समाधी लावली. त्या समाधी अवस्थेत त्यांना सारं कळून चुकलं होतं. त्यांनी पुजाऱ्यास सांगितलं की तुम्ही ज्या अवधूत संन्यासाचा अपमान केला तो वेशधारी संन्यासी नसून साक्षात देवाधिदेव परमात्मा जगाच्या उद्धारासाठी या कलियुगात अवतरला आहे. तुमचं दुराचरण बंद केल्यास तो दयाळू अवधूत परत तुमच्यावर कृपा करेल. पुजाऱ्यांचे डोळे खाडकन उघडले. केलेल्या वर्तनाबद्दल त्यांना पश्चाताप होऊ लागला. श्री रामेश्वरापुढे त्यांनी आपलं दुराचरण सोडल्याची शपथ घेतली. एके दिवशी अचानक रामेश्वर लिंगस्थानी त्यांना योगीराज दिसले. लगेच सर्व पुजारी गोळा झाले. योगीराज त्यांना पाहताच हसून म्हणाले, काय शृंगेरीची वारी झाली का? जगद्गुरु भेटले का तुम्हाला? योगीराजांचे प्रश्न ऐकून पुजारी पुरते खजील झाले. त्यांनी योगीराजांचे पाय धरले. त्यांना ते पूर्णपणे शरण आले. योगीराज प्रसन्नतेने म्हणाले, जगद्गुरु शंकराचार्यांनी केलेल्या उपदेशाप्रमाणे आधी दुराचरण बंद करा, म्हणजे या जन्मातील श्रेय आणि प्रेय साधेल. योगीराजांच्याकडून असा आशीर्वाद मिळताच पुढे चमत्कार होऊन कोटी तीर्थाचं जल पूर्वीपेक्षाही अधिक स्वच्छ, सुगंधी आणि सुरुचिर झालं. रामेश्वर जवळ शिवकांची आणि विष्णुकांची नावाची दोन क्षेत्र आहेत. योगीराज आता शिवकांचीत येऊन राहिले होते. ही दोन्ही क्षेत्रे वैष्णवांना जहागीर म्हणून बक्षीस मिळालेली होती. यामुळे दिवसेंदिवस वैष्णवांचा गर्व वाढत चालला. तिथल्या राजानं त्यांना हुकूम दिला की या जहागिरी तुम्हास कोणी कशाने केव्हा दिल्या याच्या संबंधीची कागदपत्रे राजदरबारी ताबडतोब हजर करा, अन्यथा या जहागिऱ्या जप्त करण्यात येतील. बऱ्याच काळापूर्वीपासून या जहागिरी आणि अधिकार वैष्णवांना वंश परंपरागत चालत आलेले होते, परंतु त्यांच्याकडे अधिकार मिळाल्याचा सनदा आणि कागदपत्रे मात्र मिळत नव्हती. राजानं त्यामुळे प्रथम त्यांचे अधिकार आणि नंतर जहागिरी जप्त केल्या. सर्व वैष्णव हवालदिल झाले. तेवढ्यात त्यांना कुणीतरी सांगितलं की या शिवकांचीत सध्या एक परमहंस अवधूत संन्यासी आले आहेत. ते सर्वज्ञ आणि सर्व शक्तिमान आहेत. लगेच सर्व वैष्णव योगीराजांच्या भेटीला आले. योगीराजांना सर्व वृत्तांत सांगून या संकटातून सोडवण्यासाठी त्यांच्यापुढे प्रार्थना करू लागले. योगीराजांनी वैष्णवांना ज्यांनी ज्याचे अधिकार आणि जहागिरी जप्त केल्या त्या अधिकाऱ्यास बोलावून आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे वैष्णव राजाच्या अधिकाऱ्यास घेऊन हजर झाले. योगीराजांनी त्या अधिकाऱ्यास विचारलं, तुम्ही कोणत्या कारणासाठी या वैष्णव लोकांच्या अधिकार आणि जहागिरी जप्त केल्या आहेत?
राजाचे अधिकारी म्हणाले, जर या वैष्णव लोकांनी योग्य कागदपत्रे पुरावा म्हणून राजदरबारी दाखल केली तर त्यांच्या जहागिरी परत मिळू शकतील. योगीराज त्यावेळी नदीजवळ बसले होते. ते त्या अधिकाऱ्यास म्हणाले, या नदीत पहा म्हणजे पुरावा मिळेल. या समोरील नदीत एका मोठ्या पाषाणावर सर्व लिहून ठेवलेले आहे, ते वाचा म्हणजे कळेल. योगीराजांनी असं सांगितल्यावर वैष्णवांनी तो शिलाखंड नदीतून बाहेर काढला आणि आश्चर्य काय, त्या शिलाखंडावर प्राचीन लिपीमध्ये कोरलेला सुवाच्य अक्षरातील लेख होता. शक, संवत्सर, तिथी सहित वैष्णवांच्या कोणत्या मूळ पुरुषाला कुणाकडून या जहागिरी देण्यात आल्या याची विस्तृत माहिती त्यावर कोरलेली होती. वैष्णव आणि अधिकारी दोघेजण चकित झाले. अधिकाऱ्यानं राजदरबारी तो शिलालेख सादर केला. राजाकडून वैष्णवांना त्यांचे गेलेले सर्व अधिकार आणि जहागिरी परत मिळाल्या. योगीराजांच्या कृपेने या क्षेत्रात अद्वैताचा ध्वज पुन्हा डौलानं फडकू लागला. वैष्णवांना त्यांचे अधिकार बहाल केल्यानंतर योगीराज रामेश्वराहून परत फिरले. योगीराज आपल्या झपाझप चालीनं सेतुबंद रामेश्वरापासून संचार करत फिरत फिरत परत मोगलाईतील बीड जिल्ह्यातील राजूर ग्रामाकडे निघाले. योगीराजांच्या रामेश्वर वास्तव्यातील गोष्ट मोठी गमतीची. योगीराजांच्या रामेश्वर वास्तव्यातील गोष्ट मोठी गमतीची, वासुदेव भट्ट आणि वैष्णवांना मिळवून दिलेल्या हक्काची. श्री स्वामी समर्थ.